भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल water park, Jalgaon.
Rahaupdatenews.
Chalisgaon येथे वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस, पाच गावांमध्ये झाली गारपीट. 5 मे रोजी नऊ गावात गारपीट, 251 शेतकऱ्यांचं नुकसान. शहरासह तालुकाभरात आज दिनांक 6 मे रोजी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाची सुरुवात झाली. जवळपास 5 ते 6 गावांमध्ये गारपीट झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यावेळी तालुक्यात शेतकरी व शहरात व्यापाऱ्यांची मोठी धांदल उडाली. अचानक आलेल्या पावसामुळे काही झाडे उन्मळून पडली, तर झाडांच्या फांद्या तुटून खाली पडल्यामुळे काही वेळ विद्युत प्रवाह खंडित झाला होता. तर दिनांक 5 रोजी तालुकाभरात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे व नऊ गावात झालेल्या गारपिटीमुळे 251 शेतकऱ्यांचं नुकसान झाले असल्याची जामडी, पिलखोड तालुक्यातील गावे आहेत, अशी माहिती तहसीलदार प्रशांत पाटील यांनी दिली आहे. सूर्यकांत कदम, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.